गणरायापाठोपाठ रविवारी थाटामाटात माहेरवाशीण गौराईचे स्वागत झाले असून दागिन्यातील, साड्यातील वैविध्यता तसेच फराळातील पारंपरिक निराळेपणा आणि जागरणाचा खेळ या साऱ्यांचा समावेश असल्याने गौराईच्या आगमनाने गणेशोत्सवातील चैतन्य द्विगुणित झाले आहे. आली गौराई अंगणी, तिचे लिंबलोण करा असे म्हणत सगळे तिच्या सेवेत गुंतले आहेत. भाद्रपद शुद्ध सप्तमीच्या अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन करण्यात आले. चांदूर रेल्वे शहरातील सुलोचना हनुमंतराव कडू यांच्या घरच्या महालक्ष्मी गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक पद्धतीने बसविल्या जाते. याबद्दल महालक्ष्म्यांबद्दल सुलक्षणा हनुमंतराव कडू यांनी दिली माहिती. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
मी सुलोचना हनुमंतराव कडू. मला महालक्ष्मीबद्दल माहिती सांगायची आहे. आणि माझ्या महालक्ष्म्या आता बरेच दिवसापासून आहे, पिढ्यानपिढी चालू होत्या त्या, परंतु आता मी माझ्या लग्नाच्या वर्षीपासून म्हणजे 66 सालापासून महालक्ष्म्या उभ्या करत आहे. आधी बसूनच होत्या, पण माझ्या सासूबाईंनी काही उभ्या नव्हत्या केल्या. पण माझं लग्न झाल्यावर 66 साली महालक्ष्म्या उभ्या केल्या, तेव्हापासून आता चालतच आहे. आणि त्या महालक्ष्म्यामुळे आमचं सगळं काही सगळं व्यवस्थित होत आहे. त्याच्यामुळे महालक्ष्मी आता शेवटपर्यंत अशाच चालू राहील. आणि महालक्ष्मी म्हणजे आमचं गाव, मूळ गाव चिचपूर, चिचपूर वाढोना, तिथल्या महालक्ष्म्या, कारण आम्ही कडू तिथल्या आहे. पण आमच्या सासूबाईचं माहेर सावंगा बुजुर्ग असल्यामुळे आम्हाला महालक्ष्म्या तिथून चिचपूरवरून सावंग्याला आणाव्या लागल्या, सावंगा बुजुर्ग. आणि ते प्रथा म्हणजे माझ्या सासूबाईलाही माहीत नाही आहे कधीपासून चालू आहे ते. पिढ्यानपिढीच चालू आहे म्हणतायत, पण आता त्यांना पण माहीत नव्हतं की त्यांच्या सासूबाई, त्या सासूबाईच्या सासूबाई वगैरे असं चालू होतं. शेवटपर्यंत आता ही प्रथा चालूच राहील आणि मुखवटे तेच राहील, ते बदलवायचे नाही हे सांगून ठेवलं आहे माझ्या सासूबाईंनी. मुखवटे बदलवायचे नाही म्हणून तेच राहील मुखवटे. आणि मुखवटे पितळीचे आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते बदलवताच येणार नाही. माझे नातू वगैरे ते चालूच ठेवतील. आणि ह्या महालक्ष्म्या पिढ्यानपिढी चालत आल्या, पण आता ह्या अशाच चालत राहो अशी माझी त्यांच्याजवळ हे आहे, मी विनंती आहे की हे अशाच चालू राहिल्या पाहिजे शेवटपर्यंत. माझे नातू चालू ठेवल अशी मला आशा पण आहे.